राज्यात महायुती सरकारने एक मोठा निर्णय घेतला असून नव्या आयोगाची स्थापना करण्यात आली आहे. मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक महत्त्वपूर्ण असे निर्णय घेण्यात आलेले आहेत. महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जमातींसाठी स्वतंत्र असा आयोग स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग असं या आयोगाचं नाव आहे. या आयोगासाठी आवश्यक पदे निर्माण केली जातील, तसंच कार्यालयीन जागा आणि इतर खर्चांना देखील मान्यता देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोगसुद्धा स्वतंत्रपणे कार्यरत राहणार आहे, अशी माहिती शासनाकडून देण्यात आलेली आहे. तसंच यासह इतर निर्णय देखील मंत्रिमंडळाच्या या बैठकीत घेण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री devendra fadanvis आणि मंत्रिमंडळ सदस्यांना आदिवासी विभागामार्फत आयोग स्थापनाची गरज खरंच होती का? याचा फायदा अनुसूचित जमातीला खरोखरच होईल का? या माध्यमातून नवीन योजना, निधी आदी गोष्टी साध्य होतील का? या आयोगाची स्थापना करून महायुती सरकारचा काय राजकीय हेतू आहे का? राज्य अनुसूचित जाती आयोग सुरू राहील, मात्र त्याचा निधी आणि इतर बाबी अद्याप स्पष्ट करण्यात आलेल्या नाहीत, त्यामुळे संभ्रम निर्माण होणार का? या आणि इतर मुद्द्यांच्या माध्यमातून आपण सरकार, नवीन आयोग आणि जुना आयोग यातील आता होणारे बदल, राजकीय डावपेच, या आयोगाचे फायदे, तोटे आणि इतर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे पाटील आणि आपण पाहताय sahyadri express. दरम्यान अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी आणि अनुसूचित जाती म्हणजेच एस सी यांच्या गरजा, समस्या आणि आव्हाने वेगवेगळी आहेत. अनुसूचित जमातींच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक हितांसाठी स्वतंत्र आयोगामुळे त्यांच्या विशिष्ट अशा समस्यांवर अधिक लक्ष केंद्रित करता येईल. राष्ट्रीय स्तरावर दोन हजार चारमध्ये संविधानाच्या एकोणनव्वदाव्या दुरुस्तीने अनुसूचित जाती म्हणजेच एन सी एस सी आणि अनुसूचित जनजाती म्हणजेच एन सी एस टी यांच्यासाठी स्वतंत्र आयोग स्थापन केले गेले होते. महाराष्ट्र सरकारचा हा निर्णय केंद्र सरकारच्या या धर्तीवरती आहे, ज्यामुळे राज्यस्तरीय धोरणे आणि कल्याणकारी योजनांना अधिक प्रभावीपणे लागू करता येईल आणि यामधील अनुसूचित जमातींना याचा मोठ्या प्रमाणावरती देखील फायदा होणार आहे. तसंच आयोग स्थापन केल्याने निधीमध्ये वाढ होईल, तसेच स्वतंत्र योजनांमध्ये देखील वाढ करण्यात येईल असं म्हटलं जात आहे. महाराष्ट्र राज्यात अनुसूचित जमातींची लोकसंख्या सुमारे नऊ पॉईंट चार टक्के ही एवढी आहे. ही दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आहे, जी विशेषतः ग्रामीण आणि आदिवासी भागात केंद्रित आहे. या समुदायांना शिक्षण, रोजगार, आरक्षण आणि संरक्षणाशी संबंधित समस्यांचा सामना करावा लागतो. स्वतंत्र आयोगामुळे त्यांच्या कल्याणकारी योजनांचे नियोजन, अंमलबजावणी आणि देखरेख अधिक प्रभावीपणे होऊ शकते.
अनुसूचित जमातींना जमीन हक्क, वन हक्क म्हणजेच फॉरेस्ट राईट्स ॲक्ट दोन हजार सहा आणि अत्याचार प्रतिबंधक कायद्याशी म्हणजेच S C S T act एकोणीसशे एकोणनव्वद संबंधित समस्यांचा सामना करावा लागतो. स्वतंत्र आयोग या समस्यांवरती तपास, निगराणी म्हणजेच लक्ष ठेवणं आणि धोरणात्मक सल्ला देखील देऊ शकतो. केंद्र सरकारने अनुसूचित जमातींसाठी स्वतंत्र राष्ट्रीय आयोग म्हणजेच एन सी एस टी स्थापन केला आहे, जो अनुसूचित जनजाती समुदायांच्या हक्कांचे संरक्षण आणि विकासासाठी कार्यरत आहे. महाराष्ट्र सरकारचा हा निर्णय देखील केंद्राच्या धोरणाशी सुसंगत असा आहे आणि स्थानिक पातळीवर अधिक चांगली अंमलबजावणी देखील केली जाऊ शकते. या निर्णयामुळे नेमके काय नकारात्मक बाबी घडू शकतात हे देखील आपण पाहणार आहोत. दरम्यान दोन हजार पाचमध्ये स्थापन झालेल्या महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आणि जमाती आयोग म्हणजेच S C S T commission आधीपासूनच दोन्ही समुदायांसाठी कार्यरत आहे. या आयोगाने अनुसूचित जमातींच्या समस्यांचं निराकरण करण्यात अपयश का आले याबाबत सरकारने स्पष्टता दिलेली नाही. नवीन आयोग स्थापन करणे हा प्रशासकीय खर्च आणि संसाधनांचा अपव्यय देखील ठरू शकतो. काही विश्लेषकांचे किंवा जाणकारांचे असे मत आहे की हा निर्णय राजकीय हेतूने देखील प्रेरित असू शकतो. विशेषतः आदिवासी मतदारांना आकर्षित करण्यासाठी अशा निर्णयामुळे वास्तविक बदल होण्याऐवजी केवळ राजकीय लाभ मिळवण्याचा प्रयत्न देखील होऊ शकतो. नवीन आयोगासाठी पदनिर्मिती आणि खर्चाला मान्यता देण्यात आली असली तरी याची प्रभावी अंमलबजावणी आणि पुरेसे निधी उपलब्ध होणे याबाबत देखील साशंकता व्यक्त केली जात आहे. जर आयोगाला पुरेसे संसाधन आणि स्वायत्तता मिळाली नाही तर याची स्थापना केवळ औपचारिकता देखील ठरू शकते. या निर्णयामुळे नेमके काय सकारात्मक बाबी देखील घडू शकतात हे देखील आपण पाहतोय पाहूयात. अनुसूचित जमातींच्या समस्यांवर स्वतंत्र असं लक्ष केंद्रित करता येईल, ज्यामुळे त्यांच्या हक्कांचे संरक्षण आणि विकासाला देखील गती या माध्यमातून मिळू शकते. आयोग सरकारला विविध आदिवासी कल्याणकारी योजनांसाठी सल्ला देखील देऊ शकतो. अनुसूचित जमातींच्या कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक तक्रारी आणि अत्याचारांच्या प्रकरणांचा तपास जलद गतीने देखील होऊ शकतो. आयोग अनुसूचित जमातींच्या संवैधानिक हक्कांचे संरक्षण आणि त्याबाबत जागरूकता किंवा जनजागृती वाढवण्यासाठी देखील कार्य करू शकतो. या नवीन आयोगाच्या स्थापनेमुळे प्रशासकीय खर्च वाढेल, जो विद्यमान आयोगाच्या सक्षमीकरणासाठी देखील वापरता आला असता. अनुसूचित जाती आणि जमाती आयोग स्वतंत्रपणे कार्यरत आहे, त्यामुळे दोन आयोगांमधील समन्वयाचा अभाव आणि जबाबदाऱ्यांबाबत देखील येत्या काळात गोंधळ उडण्याची किंवा होण्याची शक्यता आहे. आयोगाचा प्रभाव किंवा समाजाला मिळणारा लाभ तसेच निधी, स्वायत्तता आणि सरकारच्या सहकार्यावरती हा हे सर्व काही अवलंबून आहे. जर हे घटक अपुरे राहिले तर आयोग केवळ नावापुरताच राहू शकतो. आयोगाच्या कामकाजात राजकीय हस्तक्षेप होण्याची देखील दाट शक्यता वर्तवली जात आहे, ज्यामुळं त्याची स्वायत्तता आणि विश्वासार्हता कमी होऊ शकते. महाराष्ट्र सरकारने अनुसूचित जमाती आयोगाची स्थापना करणे हा अनुसूचित जमातींच्या हक्कांचे संरक्षण आणि विविध विकासांसाठी सकारात्मक एक पाऊल असल्याचं देखील म्हटलं जात आहे. विशेषतः त्यांच्या विशिष्ट समस्यांवरती देखील लक्ष केंद्रित करण्यासाठी. तथापि विद्यमान आयोगाच्या मर्यादा आणि नवीन आयोगाची परिणामकारकता याबाबत स्पष्टता आवश्यक आहे. जर पुरेशी संसाधने, स्वायत्तता आणि पारदर्शकता सुनिश्चित केली गेली नाही तर हा आयोग आदिवासींच्या किंवा आदिवासी समुदायांच्या कल्याणासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकतो. अन्यथा हा केवळ प्रशासकीय खर्च वाढवणारा वाढवणारा निर्णय देखील ठरू शकतो. सरकारने आयोगाच्या कार्यप्रण प्रणालीकडे स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे आणि धोरणे आखणे आवश्यक आहे. त्यानंतरच या आयोगाचे महत्त्व अबाधित राहू शकते. राज्य मंत्रिमंडळ बैठकीनंतर आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी म्हटलं आहे की सरकारने आदिवासी अनुसूचित जमाती आयोग मंडळ स्थापन करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. त्यामुळं समाजाला न्याय देण्याचं काम महायुती सरकारनं केलं आहे. केंद्र सरकारच्या अनुसूचित जमातीच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यात अनुसूचित जमाती स्वतंत्र आयोग स्थापन करण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. या आयोगातून आदिवासी समाजातील विविध प्रश्न, समस्या सोडवल्या जाणार आहेत. या खात्याला दहा टक्के निधी वाढवून देखील मिळाला आहे. तसंच मंत्रिमंडळ बैठकीत इतर देखील काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी दुग्ध व्यवसाय विकास विभागाची कुर्ला येथील आठ पॉईंट पाच हेक्टर जमीन हस्तांतरित करण्यासाठी करारनाम्यातील अटी शर्तींमध्ये सुधारणा करण्यासाठी देखील मान्यता देण्यात आलेली आहे. तसंच राज्य कामगार विमा मंडळाच्या किंवा महामंडळाच्या दोनशे खाटांच्या विमा कामगार रुग्णालय उभारणीसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मौजे करोडे येथील सहा हेक्टर गायरान जमीन, याशिवाय बिबवेवाडी, पुणे, अहिल्यानगर, सांगली, अमरावती, बल्लारपूर, चंद्रपूर, सिन्नर, नाशिक, बारामती, सातारा आणि पनवेल येथील रुग्णालयांना जमीन देण्यास देखील तत्वतः अशी मान्यता महसूल विभागाकडून देण्यात आलेली आहे. तसंच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळास पथकराच्या सवलतीसाठी भरपाई देखील मिळणार आहे. मुंबई प्रवेशद्वाराच्या पाच पथकर स्थानकावरती देखील सवलत दिल्यामुळं महामंडळास द्यावी लागणारी भरपाई या माध्यमातून दिली जाणार आहे आणि तसा महत्त्वपूर्ण असा निर्णय देखील मंत्रिमंडळानं घेण्यात आलेला आहे. या व्हिडिओबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपण sahyadri express या चॅनलवरती नवीन नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटू भेटूयात पुढील व्हिडिओ.